ललिता, सांगायला नाही गेली होती का बायांना तू? एकही बाया नाही आल्या ना?
हो, काल सायंकाळीच तर गेली होती सांगायसाठी. हां, परा खोदला आपण ना घरी गेला, तर तुम्ही म्हटलं की सांगून दे बायांना म्हणून, तर कालच तर गेली होती. मी म्हटले पाच जणी राहिले आपल्या वावरामध्ये, तर 2 दिवसात होते लावून. तर शांतताई ना कुंता येणार नव्हती आणि गंगू मावशी येणार नव्हती, मग बाकी तर येणार होते बाबा.
माझ्या बहिणीला नाही सांगितली का?
अहो, गेली होती, कावेरी ताईच्या इथं गेली होती. मी म्हणलं तुम्ही दोघेही सासवासू नाही याल, तर ते गंगू मावशी म्हणते, हां म्हणते आता मी नाही येत ना म्हणते, आज आता शांताकडे गेलो म्हणते, तर आता शांताकडेच जाईन म्हणते. तर मी म्हटले ठीक आहे बापा. म्हणलं पाच जणी राहिला तर 2 दिवसात होते. हं? अजून सहा जणी केलं असतं, मग दुसऱ्या दिवशी अजून बंद करावं लागलं असतं दोन जणी, म्हणून मग मी म्हटले ठीक आहे. पण आता ह्या बाकीच्या तर यायला पाहिजेत ना. आता मी 8 वाजेच आली वावरामध्ये, येतील बापा म्हटली. शांतताईनं नेलं तर नाही बायांना.
अरे, ते महादेव काका पण म्हणत होते की परा चालू करतो म्हणून.
का म्हणून राहिला तुम्ही? मंजुळा काकूच्या इथं पण परा धरला का?
हो, म्हणत तर होते ते काका.
हो नाही हो, त्या काकूचीच करामत आहे. अशी काढतो नाही घरी गेल्यावर त्या काकूची. सरम नाही लागली का म्हणतो त्या काकूला?
ललिता, काकू इकडेच येऊन राहिली.
येऊ द्या येऊ द्या, चांगली काढतो. हो ललिता, पाणी आहे का? आमच्याकडली लाईटच गेली बापा, पाणीच नाही आहे प्यायचा. पण माझ्या बाया नेला हं, पाणी प्यायचं आहे का म्हणते आता विचारते. थोडाशी सरम नाही लागत ह्या काकूला? काहून हो बापा ललिता, मी विचारून राहिली तर चुपचापच बसली आहे ना. नाही आता का म्हणावा म्हणला तुम्हाला, काहून का झालं? हा बरोबर नाही आहे काकू हा तुमच्या. का बापा ललिता, पाणी मागासाठी आली तर बरोबर नाही आहे म्हणते. पाणी देणं तर हा तर धर्म आहे. पाण्याची गोष्ट नाही करत आहे काकू मी. हो बापा, तर का झाला, काहून एवढी भडकून राहिली? हा, काही बोलली का मी तुला? बाबूराव पाय आता तू इथंच बसला आहेस, काही बोलली का मी? हा, आली ना फक्त पाणी विचारली बापा, तूही चुपचापच बसला आहेस इथं आहेस तरी. हं, ललिताला म्हणू नाही शकत का काहून अशी बोलते म्हणून? का बोलतील ते, का बोलतील? तुम्ही केलेच तसे ना. अहो पण मी का केली? आता बोलायला नको लावा मला हं? मग बोलली गेली का नाही? कोणाच्या बापाला नाही पेलत मी. बोल ना बाबा बोल ना, का केली मी तर मलाही माहीत पाहिजे ना. मग मी मंजुळी आहे नावाची, माहीत आहे तुला. मग बिना कामाची मला कोणी म्हटलं तर मग मी पण सहन नाही करत. मी पण बिना कामाची कोणाला बोलत नाही. हो बाई, जाऊ दे, बेकार आली पाण्यासाठी आली तर पागलसारखी बोलून राहिली. का बोलते तिच्या तिलाच माहीत. नाही म्हटले असते एक शब्द का मी बाया नेतो हां ललिता, तर मला तेवढा वाईट नाही वाटला असता. काय म्हटली बाया? कुठल्या बाया? वा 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 वा, मोठी भोली बनून राहिला काकू तुम्ही तर हं? कोणत्या बायांची गोष्ट करून राहिली तू ललिता? बोलो बोलो बायांना बोलव बरं. हं? ह्या बाया ना काही चुगल्या लावतात. कोटच्या बाया बोलवू मी? माझ्या वावरात बाया असतील तेव्हाच बोलवीन की नाही? काय म्हणते, तुझ्या वावरात बाया नाही आहे? तेच तर म्हणून राहिली, माझ्या बाया तुम्ही घेऊन गेले.
का भयासारख्या गोष्टी करून राहिली ललिता. चल चल माझ्यासोबत चल बरं माझ्या वावरात. कोणती बाई आहे तर? माझ्या वावरात एक बाया नाही आहे. हां, काल सगळे जणी शांताकडे गेल्या होत्या. गेली होती बापा मी रजनीच्या घरी गेली होती, तर म्हणे तुझ्याकडे जायचं आहे म्हणे. तर म्हटली फालतू आहे बापा यांना नेणे. तर मग मी काही त्यांना चला चला म्हटले नाही. नारायण गेला होता बाहेर गावी, तर त्या उद्या येणार आहेत बाया. तर मी म्हटले आज परा खोदून टाकते, नाही तर मग मी शांताकडे नाही तर तुझ्याकडे येणार होती. तर आता मी आणि आमच्या इथे हे आहे ना नारायण, तिघे जण आम्ही परा खोदत आहोत. पाणी नाही आहे म्हणून इकडे येऊन पाहिली. आमच्या वावरातली लाईटच गेली आहे आणि तू काही ना काही बोलून राहिली. हां, बाया नेल्या तर असा केल्या तर तसा केल्या. खरंच काकू तुमच्याकडे एकही बाया नाही आहेत? नाही हो, का खोटं बोलीन का? चल ना तर चल माझ्यासोबत आता चल, तुला खरं नाही वाटत असेल तर. पण मला सांग, तुझ्या वावरात तर बाया येणार होत्या ना? हं? हे कावेरी इथे येणार होती तुझ्या वावरात, तिच्याकडे गेली होती. आता म्हणते भावच्याकडे जातो म्हणते आपल्या. गंगू मोठी बाई म्हणते काल आता शांताकडे गेलो म्हणते, तर जाऊ दे बापा म्हणते, आता 2-4 दिवसाची तर गोष्ट आहे म्हणते, मग येईन म्हणते. म्हणलं जा बापा आता. मग हे आमच्या इथं टोलीवर गेले, टोलीवरही यांना काही बाया मिळाल्या नाही. हे सांगायला बसले की काकाजी वगैरे पण परा पकडला म्हणून, तर मला वाटलं तुम्ही माझ्या बाया घेऊन गेल्या म्हणून मी बोंबलले. हो बाबा ललिता, असे कोणाला काही म्हणायच्या आधी विचार करत जा बाबा. किती बोलली मला तू. काकू सॉरी सॉरी, माफ करा काकू, चुकी झाली बाबा. आधी विचारायला पाहिजेत होता किती किती बाया आहेत का आहेत, हं? आणि त्याच्यानंतर बोलायला पाहिजेत होता. माहीत आहे ना बाबा, दुसऱ्यांच्या बाया नेणे म्हणजे 10 गोष्टी ऐकावं लागतात मला माहीत आहे. हां, मागे ते बाहेरगावी कापूस लावायला गेलो होतो आम्ही. हां, घेऊन गेलो होतो ना ह्या रजनीला दुर्गाला. हे सरपंच निंदू किती बोलली होती मला माहीत आहे. तेव्हापासून मी कानाला खड्या लावली. हे आमच्या इथं किती बोलले मला. तसे धंदे नाही करत बाबा आता मी, कोणाचे मजूर नाही घेऊन जात. मग आता तुमच्याकडे नाही आल्या, हां, माझ्याही वावरात नाही आल्या. पक्का ह्या शांताताईच घेऊन गेल्या असतील. हो, होऊ शकते, कारण का काल सगळ्या जणी तिकडेच गेल्या होत्या ना. पण काकू मी तर म्हटली होती शांताताईला, हं, उद्या म्हटले परा लावतो मी 2 दिवस, मग तिसऱ्या दिवशीपासून येतो म्हटली. आम्ही तर 5च बाया लावणार होतो. आणि ते कुंता ना हे गंगू मावशी तर शांताताईच्याकडे जाणार होत्या. आता ते माहीत नाही बाप्पा. फालतू असं आहे, कोणाला दोषारोपणही करणे बेकार आहे. हो ना, आता बघा तुम्हालाच किती बोलले मी. मनावर नका घेऊ काकू. नाही घेत ना हो, आता तुझाही दिमाग खराब झाला असेल, चिकोल करून झाल्या, पेंड्या टाकून झाल्या, हां ना, बाया नाही आल्या एकही. नाही तर का काकू मीच लावत आहे एकटी. आता यांना तर पेंड्याच टाकायचं काम होते, एकटी लावीन तर 10-12 दिवस होईल. अहो तो 10-12 दिवसाचा सोड, पर एकटीला करमत नाही असा एकटा एकटा परा लावणे. नाही नाही, आता घरी जाईन की नाही सायंकाळी सगळं काम सोडतो ना, आधी जातो शांताताईच्या इथं. हा मला हलका फुलका समजली बाबा शांताताई तर. काय अजून तशीच म्हणून राहिली ललिता. माहीत आहे तुला मजूर शांताच्या वावरात गेले म्हणून? बाबूरावला पाठव ना शांताच्या वावरात, माहीत होते. काकू इकडेच्या वावरात नाही आहेत ना ते, पाटीलवालीवर गेले आहेत. हो का?
चला मावशी, येता का काही बसता ताईच्याच इथं?
नाही हो कुंता, कशाला बसू?
बसायला येते काय आहे ना कावेरी, घरी जाऊन बसायला. स्वयंपाक गीता कावेरीच करत असेल.
करते, पण करून द्यावं लागते बाबा, आयता आयता काटला चिरला. ते आता दिवसभर वावरामध्येच होती ना.
हो मावशी, करू लागावा, जमते तोपर्यंत करू लागावा, केल्यानं काही झिजत नाही माणूस.
अहो शांता, आता बाहेरगावी जात होती ना तू, तू इथं गेली होती. हं, बाहेरगावी जात होती तर स्वयंपाक करून ठेवत होतो मी.
हो का मावशी?
एकच दिवस करायलाच होती स्वयंपाक, तर आली ना मार दचड वचड दचड वचड भांडे करत होती. तर माझ्या नातवालाही पांडूला पलासे मारत होती बाबा, काही सांगू नको. आता म्हटलं पण मी थोडासे उशिरा इकडे गंज उतरवला आणि बसला जेवायला, म्हणून मी ना लवकर स्वयंपाक नाही केले त्या दिवशी.
तिला वाटलं असेल कावेरीला का माझ्या सासून आता स्वयंपाक नाही केला, मला करावं लागेल, असं काही वाटलं असेल.
हो, तसाच वाटला असेल तिला. कुठं बापा आता तिकडे बाहेरगावी जात होती ना, हुंड्यातही होती ना, मी घरी राहत होती तर कुठं आल्यावर एक काम नव्हती करत, जाऊन पलंगावर झोपत होती.
हां, करावा मावशी, आता का करता?
म्हणूनच जाणून ना थांबली मी. आता चहा पी म्हटली तर म्हणलं आरामातच जातो. तिच्या आधी गेलो असतो की नाही तर झाला असता तिच्या कुरकुर, आली हे बुडगी तरी झाडू नाही लावलं तर भांडे नाही घासलं, झाला असता सुरू तिच्या. कुंता, तुझी इथं सासू करतो म्हणे ना झाडू, भांडे गिंडे घासतो म्हणे.
असं म्हणत होत्या? हं, भांडे घासतो, झाडू लावतो असं म्हणत होत्या तुमच्याजवळ?
अहो तसे काही समजू नको तू, हं, सांगत नव्हती बापा काही. त्या दिवशी अशीच दुपारी गेली मी घरी, अशाच गोष्टी निघाल्या. कुंता म्हणते म्हणते की भांडे कशाला घासता, झाडू कशाला लावता, राहू द्या मी आल्यावर करीन अशी म्हणते म्हणे, पण मलाच चांगला नाही वाटत म्हणे, आता करून ठेवतो म्हणे. असे आहोत बाबा गोष्टी, हां, नाही तर बस माझी सासू घरानेच सांगते म्हणशील.
नाही मावशी, तुम्ही म्हटलं ना की तुझी इथं सासू करते म्हणून.
हो, करते म्हणून सांगितली.
हो मावशी, मी नाही राहिली ना तर करतात वगैरे म्हणतो, तुमच्या हात पाय दुखतात तर कशाला करता. आता करतात बाबा, तर मग आता का करू? चल बाबा ताई, जाते मी आता. आमच्या इथल्या आई म्हणतील शांताच्याच वावरात गेली तरी एवढा उशीर करत आहे का म्हणतील, यासाठी शांताई उशिराच सुट्टी देते का का बापा म्हणतील. हां, आता मावशीला बस म्हणली, चहा पिऊ म्हटली, तर म्हणून तुलाही म्हटली बापा थांब, तूही पिऊन घे म्हणून चहा. अजून घरी गेली असती ना चहा बनवली असती. हां, नाही बनवत ताई मी चहा वगैरे घरी गेल्यावर, सरळ स्वयंपाकाला सुरुवात करते. नाही बाबा, आमच्या घरी तर चहाशिवाय होत नाही. तुझ्या भाऊजीला पाहिजे ना चहा. मी नाही घेईन तर चालेल, पण तुझ्या भाऊजीला चहा पाहिजे. हो ताई, आमच्या इथं चहाचे शौकीन आहेत ना, आईला पण चहा पाहिजे, त्यांच्या होऊन जाते ना दुपारी. आता कसा भाऊजीला दुपारी काही चहा मिळत नाही म्हणून ते सायंकाळी मग वावरातून आल्यावर चहा बनव म्हणतात. अरे कुंता थांब एक मिनिट. काऊन ताई? अरे कुंता, ते एक सबस्क्रायबर्स आहेत आपले नूतन राऊत म्हणून, त्यांनी प्रश्न केला बा की ते जाडं का टाकतात म्हणून. कशाच्या जाडं ताई? अरे ते जिवतीच्या दिवशी नाही का, हं?
ढीवर लोक येतात आणि जाळं टाकतात ना अंगावरती. जाली जाली मांजरा पकडायची नाही का? अहो, आमच्याही घरी आले होते ना, माझ्याही अंगावर टाकला, आमच्या इथे यांच्याही अंगावर टाकला, आमच्या इथल्या आईच्या पण अंगावर टाकला. हो, तर ते विचारत होते की का बरं टाकतात असे, तर सांग ना तर मग ताई तू. जाळी ही संरक्षणाचं प्रतीक मानली जाते. जलदेवता किंवा नदीची कृपा मिळावी यासाठी जिवतीच्या दिवशी ढिवर लोक गावातील प्रत्येक घरात जाऊन ती जाळी जिच्याने ढिवर लोक मच्छी पकडतात तीच पवित्र झालेली जाळी प्रत्येकाच्या डोक्यावर फिरवतात आणि अंगावर ठेवतात. असे मानले जाते की ते आपल्या अंगावर टाकतात जाळी तर ते त्याच्याने आपलं संरक्षण होते. कोणतेही संकट जर येत असेल ते टळते. जसे सोनार लोक जिवतीच्या दिवशी प्रत्येक घरी जाऊन जिवती लावतात, देतात. तर ही जिवती एक देवी आहे, त्यामुळे ती देवीची कृपा मिळावी आणि ही जाळी टाकल्याने आपल्याला देवीची कृपा मिळते असं समजलं जाते. म्हणजे चांगलं आहे आपल्यासाठी, आपल्या अंगावरती जाळी टाकत आहेत, हे शुभ आहे जाळी. आधी गावामध्ये खूप हे ढिवर लोक प्रत्येकांच्या इथं जाऊन जाळी टाकत असत डोक्यावरती. आता तो प्रकार कमी झालेला आहे. मला आठवले जिवतीच्या दिवशी की ढिवर लोक पण येऊन आपल्या अंगावरती जाळी वगैरे टाकतात, तर म्हटलं दाखवावं. आधी खूप प्रत्येकांच्या इथं जाऊन ढिवर लोक असे अंगावरती जाळी वगैरे टाकत होते. आणि गर्भवती बाई असली तिच्या अंगावरती जाळी टाकत होते, जाळीने तिला संरक्षण मिळत आहे असं तो म्हणजे श्रद्धा होती. बरं, तर मला जेवढी माहिती होती तेवढी मी माहिती तुम्हाला सांगितली. चला तर आता पुढली व्हिडिओ बघा. शांतताई, ओ शांतताई. अरे ललिता, ये ये. का बाबा ललिता, थोडा उशीर केली यायला हं? काहून शांतताई, आता चहा पेला की नाही आम्ही म्हणून म्हणत आहे. काही नाही होत, एक कप चहा बनवायला काही वेळ नाही लागत बस. नाही नाही, मी चहा वगैरे नाही घेत, वावरातून सरळ इकडेच आले बापा. शांतताई, एक विचारायचा होता. विचार ना, का विचारायचं आहे तर. ललिता, होते का मग उद्याने होईल का तुझ्या? का शांतताई, उद्याने होईल का म्हणता तुम्ही? का बायाच कुठं आल्या तर? काय म्हणते, बाया नाही आल्या का? खोटी बोलून राहिली हो ललिता तू. <laughs> पाहिलीस का कोणता हं? कशी खोटी बोलून राहिली आहे ललिता? नाही ना ताई, मी खोटी नाही बोलत आहे. तेच तर विचारायला आली मी, का तुमच्या वावरात आल्या होत्या का म्हणून बाया. नाही ना ललिता, आम्ही तर तिघीच जणी होता वावरामध्ये. बापा, तुमच्या वावरात नाही आल्या, माझ्याही वावरात नाही आल्या, तर ह्या गेल्या कुठं मग? हो मावशी.
आता आपल्याला माहित नाही बापा. कावेरी तर तुझ्या वावरात जातो म्हणत होती ना, माझ्या पहिलेच निघाली ते तर. हां, आत्ता समजलं.
का समजलं मावशी?
अहो माहीत आहे का, तो बाहेर गावचा नाही का तुम्ही गेल्या होत्या, तो वावरवाला आला होता सकाळी. ह्या तिकडे तर नाही गेल्या बापा?
काय मग हे कावेरी हं कशी ननद आहे बापा, भाऊजीच्या घरी जाणं सोडलं ना ते बाहेर गावी गेली.
नाही, माझा दिमागच खराब झाला हं. दिवसभर मी एकटी बांध्यामध्ये परा लावली आणि मला वाटत होता की तुमच्या वावरात आल्या असतील बाया. मी शांतताईलाच म्हणते की किती शहाणी शांतताई आहे, हं, बायांना नेलं माहीत असून. नाही हो बापा, मी कशाला नेईन. पण मी का म्हणतो ललिता, त्या कुठं गेल्या कुठं नाही आधी विचारावं लागेल बाबा. हवेवर तीर सोडण्यात काही अर्थ नाही आहे. नाही, आता यांच्याजवळ सांगते ना, मार मोठे म्हणतात माझी बहीण माझी बहीण म्हणून, अशी बहीण राहते. चला बरं शांतताई, आणि जाऊन पाहू कुठं गेले होत्या ते ह्या. हो चल बरं चल. डब्बे गिबे आपापले आपापल्या थैल्यात टाकले का? नाही तर बस. हो, पाहून घ्या बाबा आपापला सामान. नाही नाही कावेरी, आमच्या थैल्यात आमच्याच सामान आहे बाबा दोघी जणीच्या, आणि त्या थैल्यात तुमच्याच आहे. आता एकामेकाच्या थैल्यात जाईल सामान तर कुठं जाणार आहे? आहेच का, टिफिन डब्बे आहेत. पण आज ना त्या मुकुडदमची बायको नाही आली ना वावरामध्ये, मोठा चांगला लागला. हो बाबा, नाही तर किती बोलत होती, अशी 5 मिनिट बसून होती ते. मी का म्हणते आता ते सगळं सोडा, ललिता ताईला आणि शांतताईला माहीत होईल तर का म्हणतील ते? मोठी चिंता करते रजनी. वावरातही 3 वेळा त्याच गोष्ट काढत होते. त्या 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 पहा शांतताई, त्या त्या उभ्या आहेत त्या. चला चला पटकन. वा वा मस्त, हं मस्त. शांतताई पाहिलं ह्या आपल्या गावच्या बाया, का म्हणावा बापा यांना. असं आता वाटते की चपलाची हार टाकावा यांच्या गळ्यात. ए ललिता, तोंड सांभाळून बोल. जसा तोंडात येऊन राहिला तसा बोलून राहिली. बोलीन नाही तर का? आली होती ना मी, आली होती ना तुमच्या घरी, हं? विचारली ना याल का म्हणून, हो काऊन म्हणाले मग? सरळ सरळ तोंडावर म्हणायला पाहिजे ना नाही येत म्हणून. बघितलं असतं आम्ही कोणत्याही कुठल्याही बाया दुसऱ्या. शहाण्या कुठल्या नाही तर. म्हणीन मी 17 वेळा म्हणीन. अय विचार नको हो जास्तची. हं? तुला जे काही म्हणायचं आहे ते आपल्या नंदेला म्हण, आम्हाला नको म्हणू. आमची काही गलती नाही आहे याच्यात. आता तिला का म्हणावा, हे अशी राहते का ननद? आपलपोटी आहे आपलपोटी माझी ननद. वहिनी काही पण बोलता तुम्ही हं? का काही पण बोलता? आजपर्यंत काही नाही बोलली. ठीक आहे, शांताताईच्या घरी नाही गेले ठीक आहे, हं? पण माहीत होता ना माझ्या भावाच्या वावरात जायचं आहे म्हणून, नव्हता का माहीत? मग भावाच्या वावरातला तसाच रोना ठेवून हं? दुसरीकडे गेले तर काही लागली का नाही थोडीशी लज्जा बिज्जा? बोलीन बोलीन, जो माझ्या तोंडात येईल ना तो बोलीन मी. एवढा आज दिवसभराचा माझा दिमाग खराब झाला आहे नाही. हं, त्या मंजुळा काकूला काही ना बाई बोलली. मी म्हणली मंजुळा काकू घेऊन गेली का का बाबा बायांना? हं, शांताबाईला पण 2-4 शब्द बोलून दिली. हो ना बाबा, ह्या तर निर्लज्जच आहेत बाया. जायचा होता तर सांगून तरी जायला पाहिजेत होता की आम्ही तुमच्या वावरात नाही येत बा, आम्ही अमक्या अमक्या ठिकाणी चाललो म्हणून. म्हणजे पैशासाठी एवढे हपापल्या का हो तुम्ही? हं, हे सूर्यकांता, आता त्या कावेरीच्या तर सोडूनच दे म्हणा. का शांतावहिनी काही पण बोलता तुम्ही? मी का पैशासाठी म्हणजे कोणत्याही थरावर उतरू शकते का? का आता का म्हणावा, कामच तसे केले ना तुम्ही चौघी जणींनी. मार आमच्या इथं माझी बहीण माझी बहीण. हं? हे अशी बहीण राहते का? भावाच्या वावराच्या सोडून दिला आणि पराग लावणे आणि चालली गेली तिकडे. अहो बापा वहिनी तुम्ही गलत समजत आहात. नाही नाही, मी बरोबर ओळखली. हां, आजपर्यंत बाया म्हणत होत्या तुझी ननद अशी करते सासूसोबत, तर तुझी ननद तशी करते, पण मी बायांनाच बोलत होती, कधी नंदेचा अपमान नाही केली. पण आज आता बोलावं लागत आहे मला. का केली मी? हं, का केली वहिनी सांगा बरं तुम्ही. पाय हो शांताबाई, पाय पाय, राहू दे ना, चल. नाही कुठं चल. हं, थांबा आता ऐका माझी गोष्ट.
तो आला होता मुकुटदम सकाळी, म्हणे तुम्ही माझ्या पूर्ण वावर नाही लावून दिला तर तुमचे कोणाचेच पैसे नाही देत म्हणे, म्हणून मजबुरीने जावा लागला बाबा. काय किती सफाई देते हां. ठीक आहे, आला होता, मान्य करते मी, मुकुटदम आला होता. हां, तर मग घरी यायला पाहिजेत होता ना, सांगायला पाहिजेत होता का भाऊ अशी अशी गोष्ट आहे, वहिनी अशी अशी गोष्ट आहे, मुकुटदम आला होता. हं, तो म्हणते परा पूर्ण झाल्याशिवाय मी पैसे नाही देत. हां, सांगायला पाहिजेत होता ना, असे लुकून चोरून कोण जाते? अहो कावेरी, असा कसा पैसे नाही दिला असता? हं, त्याच्या घरावर गेलो असतो आपण सगळे. का स्टॅम्प पेपरवर लिहून घेतलं होतं का त्यानं की पूर्ण परा होतपर्यंत तुम्हाला यावंच लागेल, नाही तर पैसे नाही देणार, असा लिहून घेतलं होतं का तुझ्याकडून? काही बोलते बाबा. अहो शांताबाई, आपलाच सिक्का खोटा निघाला तर का दुसऱ्यांना दोष द्यावा. बरं तर ठीक आहे मंडळी, आज खूप उशीर झाला व्हिडिओ टाकायला. आता ह्या नंदेभावजीची इथंच थांबवते. कशी वाटली मग आजची व्हिडिओ? व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि आतापर्यंत चॅनलला कमेंट्स नाही केले असणार तर चॅनलला कमेंट्स करा. आणि तुम्ही आमच्या व्हिडिओ बघता, तुम्हाला बरं वाटते व्हिडिओ बघून, तर हे ऐकून खूप खूप चांगलं वाटते.